लोकसभेच्या आठ ते नऊ जागांसाठी आता अजित पवार गट आग्रही आहे. अजित पवार गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी ही महत्त्वाची माहिती दिली आहे. अजित पवार गटाला लोकसभेच्या आठ ते नऊ जागा मिळणार का असा सवाल सुद्धा आता उपस्थित होतोय. तर महायुतीच्या लोकसभेच्या बेचाळीस जागा येणार, अमोल मिटकरींनी हा दावा केलाय.
एक लक्षात घ्या, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार आहे, सदस्य आहे. मी पक्षाचं प्रामाणिक काम करतो. आठ ते नऊ जागा आमच्या पक्षाने लोकसभेमध्ये मागितलेल्या आहेत. त्या दृष्टीनं जे जे प्रयत्न मला माझ्या पक्षवाढीसाठी करता येतील ते मी नक्कीच करणार आणि माझे पक्षश्रेष्ठी जो मला आदेश देतील त्या ठिकाणी जाऊन मी प्रचार प्रसार करणार. अजितदादांनी पण हेच सांगितलेलं आहे. इंडिया आघाडीकडे, ते इंडिया म्हणता येणार नाही, पण इंडीकडे कुठलाही चेहरा प्रधानमंत्री पदासाठी नाही. जरी एक्झिट पोल विरोधात गेले तरी चार राज्याचे निकाल आपण बघू शकता. त्याच्यामुळं त्या अनुषंगानं आमची पावलं आहेत.